नमस्ते, जय हिंद. तुम्हाला आठवतं का ते जुने दिवस, ते जुन्या आठवणी? सव्वीस जानेवारीचे आपले ते शाळेतले सव्वीस जानेवारीच्या अगोदर दहा पंधरा दिवस शाळेमध्ये खेळ असायचे. जे खेळाची एक्साइटमेंट, शाळेतील रंगीबेरंगी फ्लॅग, पताके लावतानाची आपली झालेली गडबड, uniform धुण्यासाठी आईकडे केलेली भुनभुन आणि मान्यवरांचे भाषण लवकर संपावे म्हणून वाजवलेल्या टाळ्या, खेळासाठी मिळालेलं बक्षीस आणि ते प्रसाद स्वरूप मिळालेले मुरमुरे. हो हो हो, आठवतं का तुम्हाला ते? आणि खास म्हणजे त्या दिवशी दिवसभर आपल्याला सुट्टी भेटायची असा आनंद. ते दिवसच वेगळे होते ना. शाळेत असताना वाटायचं की आपण मोठे व्हावं, म्हणजे मोठे झाल्यानंतर सगळे आपल्याला मान सन्मान देतात. पण मोठे झाल्यानंतर आता समजतं की त्या मान सन्मानाच्या पाठीमागे किती खडे खावे लागतात, है ना. उगाच मान सन्मान नाही मिळत खूप काही. पण ते काही असो, तेव्हा लक्षात येत नाही आहे की आपल्याला हे लहानपण किती छान असतं. आता समजतं. ते म्हणतात ना, लहानपण देगे देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुरा समारो, है ना. मोठं झाल्यानंतर किती मार असतो समजतं. खरं ते दिवस खूप छान होते ना. आमच्या शाळेमध्ये ना जानेवारीच्या आदल्या दिवशी म्हणजे पंचवीस तारखेला, पंचवीस जानेवारीला शाळेची मध्ये सजावट केली जायची, ज्यामध्ये रंगीबेरंगी पताके लावायचे, फ्लॅग. ते पताके लावतानाची होणारी गडबड, हे पताका घेऊन इकडं जायचा तिकडं जायचा. त्यानंतर घरी यायचं. घरी आल्यानंतर आईकडे uniform धुण्यासाठी भुनभुन लावायची. ते आमच्या शाळेमध्ये परबतपेढी आहे, आमच्याकडे परबतपेढी म्हणायची. परबतपेढी आहे ते तुझा अगोदर राहू दे, माझे कपडे धुवून दे, अशी भुनभुन तुम्ही पण लावायची का इकडे? संध्याकाळी मेहंदी लावायची, गजऱ्यासाठी फुलं गोळा करायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तीन वाजल्यापासूनच उजाडलं का उजाडलं का <laughs> उठ उठ तुम्ही पण बघायचं का घडीमध्ये?
पाच वाजायला उठायचं, आंघोळ वगैरे नटापटा करायचा आणि मग शाळेत जायचं. शाळेत गेल्यानंतर शाळेतून मानवंदना झाली की रांगेत उभा टाकून गप्पा मारत आणि घोषणा देत पूर्ण गावभर हिंडायचं. गावामधील ग्रामपंचायत, अंगणवाड्या तेथील झेंडे फडकवायचे आणि त्यानंतर मग परत शाळेमध्ये यायचं. शाळेमध्ये आल्यानंतर मग नंतर मान्यवर आपले भाषण द्यायचे. त्यामध्ये मान्यवरांनी आपलं भाषण लवकर संपवावे म्हणून टाळ्या वाजवायच्या. आम्ही तर खूप वाजवायच्या आणि ते मान्यवरांना समजायचं पण की हे टाळ्या माझ्या भाषणासाठी नाही, भाषण संपवण्यासाठी आहेत. ते आपलं भाषण संपवायचे, कारण भाषण संपल्यानंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम राहायचा ना, काय बक्षीस भेटते याची उत्सुकता असायची. मान्यवरांचं भाषण झालं मग सुरू व्हायचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम. जसं बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सुरू झाला तसं विनर आपल्या आपल्या जागेवर एकदम रेडी पोझिशनमध्ये बसायचे. इकडं नाव घ्यायला सुरू, इकडं लगेच स्टेजवर हजर. <laughs> खूप छान होते ते दिवस, खूप छान. बक्षीस वितरण झालं की प्रसाद स्वरूप मुरमुरे भेटायचे. त्या मुरमुऱ्यामध्ये एक वेळेस मुरमुरे घ्यायचे, ते खायचे आणि परत मुरमुरे घ्यायला जायचे. <laughs> छान दिवस होते ना ते खूप. शाळेत असताना वाटायचं सगळे रिस्पेक्ट करतात, मान देतात, सन्मान देतात. पण त्या मान सन्मानामागं जेव्हा आता मोठे झालं तेव्हा समजतं की मान सन्मानच्या पाठीमागं किती खडे खावे लागतं. हिंद. तुम्हाला आठवतं का ते जुने शाळेचे दिवस? सव्वीस जानेवारीची ते खेळाची एक्साइटमेंट, शाळेतील ते रंगीबेरंगी पताके लावण्यामध्ये आपली झालेली गडबड, युनिफॉर्म धुण्यासाठी आईकडे केलेली भुनभुन, मान्यवर आपले भाषण सुरू करायचे, मान्यवरांनी आपलं भाषण संपवावं यासाठी वाजवलेल्या टाळ्या आम्ही तर खूप वाजवायच्या. <laughs> खेळासाठी मिळालेली ती बक्षीस, वा ते आम्ही वाट बघायची की आमचं नाव कधी अनाऊन्स करायचं. वाटप सुरू झालं की आम्ही ते स्टँडिंगच, आमचं जेव्हा नाव घेईल तेव्हा आम्ही लगेच स्टेजवर हजर. ते दिवस खूप छान होते. चला, ते दिवस, ते आठवणी, दिवस गेले, आठवणी राहिल्या त्या. छान होते दिवस ते.